नमस्कार श्रोते हो, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे लेक असावी तर अशी. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सायली लहानपणापासूनच आपल्या वडिलांच्या ऑफिसमध्ये जायची. बाबांच्या चेहऱ्यावरचा कमावून घेतलेला यशाचा थकवा आणि त्यांच्या डोळ्यातील व्यापाराची चमक तिला नेहमीच मोहून टाकायची. बाबांची कंपनी देशमुख इंडस्ट्रीज ही एक यशस्वी छोटी कंपनी होती. ते विविध प्रकारचे मशिनरी पार्ट्स बनवत. त्यांच्या कारखान्यात लोखंडाचा खणखण ध्वनी, वेल्डिंगचा उग्र प्रकाश आणि यंत्रांच्या गडगडाटाने सायलीला एक वेगळीच दुनिया वाटायची. पण या वातावरणाबरोबरच सायली बाबांच्या चेहऱ्यावरची काळजीही पाहत होती. मागच्या काही वर्षापासून स्पर्धा वाढली होती. नवीन कंपन्या बाजारात येत होत्या. त्यामुळे देशमुख इंडस्ट्रीजवर थोडा ताण येऊ लागला होता. बाबा रात्री जागून काम करायचे. फोनवर चिंतातूर बोलणं सायली ऐकायची. या सगळ्या गोष्टी तिच्या लहानपणी मनात घर करून गेल्या. शाळेत शिकत असतानाही ती गणिताची, विज्ञानाची पुस्तके वाचायची. तिला समजायचं, बाबांना याच गोष्टींची मदत लागते. वाढत जाताना सायलीने आपलं शिक्षण व्यवस्थापनाच्या क्षेत्रात करायचं ठरवलं. बाबांना हे सांगितलं तर ते थोडेसे चकित झाले. मुलगी व्यवस्थापक? त्यांच्या मनात शंका होती. पण सायलीची जिद्द आणि मजबूत युक्तिवाद पाहून ते तयार झाले. सायली पुण्याला आली. तिथं व्यवस्थापनाचं शिक्षण घेतलं. त्या काळात ती रोज रात्री बाबांशी फोनवर बोलत असे. त्यांच्या कंपनीच्या समस्या ऐकून घेई. नवीन तंत्रज्ञानाबद्दल, बाजारपेठेच्या बदलाबद्दल सांगत असे. बाबा तिच्या उत्साहाने थोडेसे का होईना निवांत होत. शिक्षण पूर्ण झाल्यावर सायली पुन्हा आपल्या गावी आली. बाबांना आश्चर्य वाटलं. ती ऑफिसमध्ये आली आणि त्यांच्यासमोर उभी राहिली. बाबांनी तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर नवं वैभव होतं, आत्मविश्वास होता. त्यांच्याच कंपनीत स्वतःच्या बाबासोबत काम करण्याची तिची धडपड त्यांच्या लक्षात आली. ते काही बोलणार इतक्यात सायली बोलली, बाबा, मला आता इथं तुमच्यासोबत काम करायचं आहे. मधुकरराव थोडा वेळ गप्प राहिले. आपल्या मुलीची जिद्द त्यांना माहीत होती. तिच्या डोळ्यात दिसणारी चमक त्यांच्याच यशाची आस होती. शेवटी त्यांनी मान हलवली. ठीक आहे सायली, ये, तुझी मदत घेतो. सायलीने कामाला सुरुवात केली. सुरुवातीला वयोवृद्ध कर्मचाऱ्यांना थोडा संशय होता, पण सायलीने आपल्या ज्ञानानं आणि सकारात्मक वृत्तीनं त्यांना सहज जिंकलं. तिने कारखान्यात नवीन तंत्रज्ञान आणलं. मशिनरी बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धतींचा अभ्यास केला. उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी नवीन मार्ग शोधून काढले. त्याचबरोबर सायलीने विक्री विभागाकडेही लक्ष दिले. सायलीने नवीन बाजारपेठांचा शोध घेतला. ती स्वतः ग्राहकांशी थेट संपर्क साधायची. त्यांच्या गरजा समजून घेऊन उत्पादनात बदल करण्याची सूचना करायची. ग्राहकांशी बोलताना तिच्या तिच्या वाणीत एक प्रकारचा आत्मविश्वास होता. तो आत्मविश्वास ग्राहकांनाही आकर्षित करायचा. हळूहळू देशमुख इंडस्ट्रीजची विक्री वाढत गेली. पण या वाढत्या यशातही सायली जमिनीला विसरली नाही. जुने कर्मचारी हे कंपनीची पायाभूत बळकटी आहेत, हे तिला चांगलंच माहिती होतं. त्यांच्या अनुभवाचा आदर करायची. त्यांच्याशी सतत संवाद ठेवायची. त्यांच्या कौशल्याचा वापर करून नवीन पिढीलाही ते ज्ञान देण्याची व्यवस्था केली. काही महिन्यातच देशमुख इंडस्ट्रीज पुन्हा बहरली. कंपनीत नवीन ऊर्जा आली. मशिनरीचा गडगडाट आता आनंदाचा सूर वाटायचा. एक दिवशी सायली बाबांसोबत कारखान्यात फिरत होती. तिथल्या एका जुनाट कर्मचाऱ्याने तिच्या पाठीवर हात ठेवला. तो म्हणाला, "मुलगी, तू आली नाही तर कंपनी कदाचित खराबच झाली असती. तू आमच्या सगळ्यांच्या आशा जिवंत केल्यास." सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. बाबांकडे बघितलं. त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी गायब झाली होती. त्यांच्या डोळ्यात गर्व आणि कृतज्ञता दिसत होती. ते म्हणाले, "सायली, तू मला पुन्हा एकदा यशस्वी करून दाखवलेस. तू माझी मुलगी नाही तर माझी ताकद आहेस." त्या दिवशी सायलीला वाटलं, तिच्या यशाची खरी गोडी बाबांच्या या शब्दातच होती. तिने स्वतःला सिद्ध केलं होतं. तिच्या ज्ञानानं, कठोर परिश्रमानं आणि बाबांच्यावरच्या प्रेमानं ती कंपनी सावरली होती. आता देशमुख इंडस्ट्रीज फक्त एक यशस्वी कंपनी नव्हती, तर एका मुलीच्या जिद्दीची आणि बापलेकींच्या नात्याची सुंदर कहाणी होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.